अजून लांब हो, ये खाली घे, खाली घे अजून. तेव्हा काय झोपायची स्टाईल आहे त्याची, त्याची त्यालाच माहिती.
आडवा.
अवघड आहे सर. Babdya किती नाटके करतो रे, किती एवढे
कोणाच्या पोण्यात भोपायचे तुला? शंभर म्हणे चंगा.
हो रे बाळा, ए Babdya एवढं काय नाटकं करत असतो बरं तू? काय अवघड परिस्थिती बाबा, काय तूच झोप, झोपा तुम्ही. तू अजून ते तुझं पोराला बोलव Babdya, शंभूला बोलव आणि झोपा तुम्ही आता सारे. बीड तुमचाच आहे, झोपा. हे असं झोपतंय. आणि जी कायमस्वरूपी जागा आहे ही, आणि तिची कायमस्वरूपीची ती जागा ब्राउनीची.
शंभू
ब्राउनी ब्राउनी ए बाळा झोपली का तू? नाही, ही जी फिक्स जागा असते, ही कुठं नाही. ह्याचेच लय नखरे असते त्याच्या, इकडे नखरे, आडवा झोपणार, उभा झोपणार.
डोना उघडत नाही एवढी झोप आली नाही तुला? ए खरं सांग, तुला डोना उघडत नाही एवढी झोप आली. आणि दुपारी कुठे गेलता तू? झोप नाही काढली तर काय केलीस मग?
हा झोप काढतोय तो.
दुपारी नवरात्राची कामं केली का सगळी? मम्माला मदत केलीस का?
जाळ्या काढल्या असतील ना बेड खालच्या.
होय बाबा, काय केलं तू?
<laughs>
शंग बरं मला चंग.
Babdya आता ना बाळा, आता गपचूप झोपायचं. 12 वाजून गेलेत, गपचूप झोपायचं आता.
काय पप्पा, 12 वाजलं होतं आम्हाला उजेडतं खरं तर.
मग
डोळे बघा.
डोळे काय नाटक कर.
ते
तुरा खाली घे जरा, तो कायमस्वरूपी वरच असतो तुरा तो सेफ्टीचा. आणि झोप बरं, झोप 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 खाली, झोप इथं, इथं झोप, झोप कुठं आहे झोप.
बरं झोप इथं आता. ऐक, म्हणजे आम्ही झोपायचं सोडून तुला गोंजी गोंजी करायची का? खुशाल मस्का मारतोय ते बघ, ते बघ. आता चावतो को काय मशका मारतोय मचका.
<laughs>
ते बघ.
उठा हे बरं, जा बाबा, ते ते तेवढ्यात ॲडजस्ट कर, माझं मी इकडे ॲडजस्ट करतो. सर जा पलीकडे.
शकल उतायची बहाणा, झोप की नाही गोणी.
त्याला काय गरज आहे.
ते पण आता लगेच नाही झोपणार. 20-25 मिनिटं असंच गोंजी गोंजी कर, असं कर, तसं कर.
आ झोपतच नाही ते. रात्री मी बघितलं त्याला, दररोज 2 आणि 2:30-3 वाजते झोपायला. 2 तर कायमच असतात.
चल इकडे, माझा हात पुरत नाही, माझा हात पुरत नाही.
भांडणं करत बसन खेळत.
इकडे चल, गोंजी गोंजी करायला इथं सरक ये.
इथं आहे, इथं.
ते तुला म्हणते अलीकडे.
इथं आहे बाबा, इकडे चन बाबू, ते शेंडळा बाबू आहे माझे हो.
हो, सुंदडा, हे सुंदडा बोबोय बघा. हसतो का काय रे?
नाही ना पप्पा, मी मुडात असल्यावरच दात दाखवतो, त्याच्या नाही दाखवत.
झोप आता, झोप. ए, ते हे कर, लाईटच बंद करते, झोपणार नाही ते. बाबड्या बाबा आता.
गया गया.
म्वा. हम्म.
झोपा झोप आली ना तुला.
पांढरा ससा.
अच्छा बाई, ती शशी आहे होय माझी.
सारे म्हणतात पांढरा ससा आहे.
अच्छा म्हणतात छौरी.
हम्म.
बघा कशी.